जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतोय भडगाव वनातून शिवसेनेच्या कट्टर शिवसेने शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते वसंत नाईक या निवडणूक लढवत आहेत. वसंत नाईक यांचा प्रचार जो आहे हा खेडोपाडी वाड्या वस्त्यावर चालू आहे. प्रत्येक गावात त्यांनी व्हिजिट करत आहेत. शिवसैनिक आहेत ते अनेक सामाजिक विधायक कार्यात असतात. शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस असतो. दर महिन्याला त्यांच्याकडून अशी ही शासकीय योजना पुरवण्याचे जे काम आहे ते शंभर एक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा या मतदारसंघातील त्यांचा नित्यक्रम राहिलेला आहे. दर महिन्याला हे त्यांचं चालू असतं. असंच विधायक सामाजिक कार्य पुढं व्हावं, पुढच्या गावातील सुद्धा नेता यावं यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. वसंत नाईक आहेत स्वतः आपल्यासोबत. काय सांगाल, घातलेल्या या निवडणुकीमध्ये उतरलेला आहात, सामाजिक विधायक कार्याबरोबर तुमचं शासकीय योजना पोहोचवण्याचं काम तालुक्यात चर्चेचं असताना आज तुम्ही निवडणूक लढवताय, काय आव्हान करताय मतदारांना?
मी वसंत विरूपाक्ष नाईक अ, शिवसेना उ- उमेदवार म्हणून अ, लढवत आहे. मी गेले तीस वर्ष झालं सामाजिक काम करत आहे. अ, संजय गांधी निराधार प- योजना असू देत, बा- बांधकाम कामगाराच्या योजना असू देत, पी एम किसान योजना असू देत, इतर सर्व योजना मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आणि लोकांच्या माध्यमातून मी माझ्या भडगावपर्यंत कर एवढंच मर्यादित करत होतो. परंतु यापुढे मी पंचायत समिती उमेदवार असल्यामुळे बाकी सात गावात मी जाऊन अ, घरोघरी जाऊन मी हे योजना पोहोचवण्याचं काम करेन आणि लोकहिताचं कामं करीत स समाजसेवा करेन.
काय वाटतंय, तुमचं जे वैयक्तिक लाभाच्या योजना पोहोचवण्याचं काम आहे, अशाच योजना इतर गावामध्ये पोहोचवण्याचं काम करणार असाल तर लोक संधी देतील आपल्याला असं वाटतं तुम्हाला?
नक्की संधी देणार. लोकांनी जे सामाजिक काम करतात या लोकांना तुम्ही मतदान करून जास्तीत जास्त अ, मताधिक्य द्यावे असं मी आवाहन करतो.
जे समोरचे पक्ष आहेत ते बलाढ्य आहेत, सत्तेत असणारे पक्ष आहेत, तुम्ही सत्तेत नाही आहात, या निमित्ताने कसे पाहता या निवडणुकीकडे?
सत्तेपेक्षा मी सामाजिक लोकांच्या हिताचं काम करत असतो. सत्ता कुठल्या पाठीमागे कोण आहे हे बघत नाही, परंतु मी सुखदुःखात कुठल्या बी अ, कार्यात मी हिरण भाग करत असतो. त्या लोकांचा मी मदतीसाठी धावून जात असतो. सत्ता असू दे किंवा नसू दे, मी अ, समाजाचं काम हे करतच राहणार. सत्तेत असून कामाचे नाहीत, परंतु मी सत्तेत नसताना मी नेहमी कामात राहणारा माणूस आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद आहे. मशाल या चिन्हावर लोकांनी मला मतदान करावं असं मी नम्र आवाहन करतो.
कट्टर शिवसैनिक म्हणून वसंत नाईक यांना ओळखलं जातं. पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने पाहतोय ते भडगाव पंचायत समिती गणातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ सर्वाधिक जास्त मिळवून दिला असेल तर वसंत नाईक यांनी दिलेला आहे असं त्यांच्या माहितीवरून कळतं. दुसरी गोष्ट म्हणजे जे गावामध्ये वार्ता फलक लावलं जातं ते वसंत नाईक यांच्या माध्यमातून लावलं जातं. ज्या काही तालुक्यात छोट्या मोठ्या गोष्टी होतात त्या सोशल मीडियावर वसंत नाईक हे पहिल्यांदा सांगतात. तिसरी गोष्ट, हे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. प्रामाणिक आणि निष्ठा जी आहे ही वसंत नाईक यांच्याकडून शिकावी असे म्हणतात आणि त्यांना जर तुम्ही संधी दिला तर जसं भडगावमध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ हुंबऱ्यापर्यंत पोहोचून जसं वैयक्तिक विकास करण्याचा जो वसंत नाईक यांचा प्रयत्न आहे तो प्रत्येक गावामध्ये होऊ शकतो. त्यामुळे वसंत नाईक म्हणतात एकदा संधी द्या, जे भडगावात केलं ते इतर सात गावामध्ये देखील करून दाखवतो. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडेसाठी nitin more.